आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि आपले लोकप्रिय नेते सन्माननीय आमदार shivajirao kardile यांच्या पुढाकारानं आज जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या आमदारांचं सत्काराचं आयोजन करण्यात आलंय. मी प्रथमतः माननीय शिवाजीरावांचा मनापासून आज या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. तर बऱ्याच दिवसांची तयारी होती सत्कार करायचा, सत्कार घ्यायचा, पण मुहूर्त काही निघत नव्हता. आणि शिवाजीरावांचा पुष्कळ आग्रह होता सत्कार लवकर झाला पाहिजे, पण मध्यंतरी त्यांच्या आजारामुळं सत्कार समारंभ लांबला. परंतु आज मला वाटतं आपल्या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या दृष्टीने ऐतिहासिक घटना आहे की एवढा मोठा विजय महायुतीला या जिल्ह्याच्या जनतेने दिलेला आहे आणि त्याचा एवढा मोठा सत्कार पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय. तर म्हणजे आशुतोष दादा काळे त्यांनी मला फोन केला, त्यांच्या कोपरगाव कारखान्याचा सांगता समारंभ आहे. लामटेंचा मला फोन आला, कारण भंडारदऱ्याला त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा उत्सवाचा कार्यक्रम आहे. महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे अकोल्याला आलेले आहेत. त्यामुळे आज जरी ते दोन्ही आमदार गैरहजर असले, परंतु त्यांच्या काही अडचणीमुळे ते गैरहजर होते राहिले, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज सर्व महायुतीचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्याच्या जनतेनं विधानसभेमध्ये जो कौल दिला, मला वाटतं तो न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा निर्णय जिल्ह्याच्या जनतेने, निकाल जिल्ह्याच्या जनतेने महायुतीला दिलेला आहे. आणि म्हणून पहिल्यांदा मी या ऐतिहासिक विजयाबद्दल आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री, विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र modi साहेबांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तर त्यांचा हा करिश्मा होता, इतका ऐतिहासिक विजय आपल्याला मिळवता आला. आणि त्याचबरोबर आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री आणि अमित भाईंना मनापासून त्यांचं अभिनंदन करून धन्यवाद देतो की त्यांनी समर्थपणे या निवडणुकीमध्ये महायुतीचं नेतृत्व केलं. त्याचबरोबर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra फडणवीस साहेब यांनी दिलेली दिशा, कार्यकर्त्यांमध्ये जागृत केलेला उत्साह, त्यामुळे सुद्धा आपल्याला ऐतिहासिक विजय मिळवता आला. त्यांच्या साथीला राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आहेत, यांची त्यांना मिळालेली जी साथ आहे त्यामुळे मला वाटतं हा ऐतिहासिक विजय आपल्याला संपन्न करता आला. आणि एक या निवडणुकीच्या नंतर मला आपल्या अहिल्यानगरचं पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली, पण त्यापेक्षाही आपल्या जिल्ह्याचं भूषण माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेबांना विधान परिषदेचं सभापती म्हणून त्यांना त्या ठिकाणी निवड करण्यात आली, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. तर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा झाली, मी काही फार त्याच्यावर वेळ घालवणार नाही. एक खोटा नॅरेटिव्ह होता, संविधान बदलणार, घटना बदलणार, या सगळ्या वातावरणामध्ये एक वातावरण दूषित झालंय, त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला. पण आता प्रधानमंत्री आदरणीय modi साहेब देशामध्ये पुन्हा एकदा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले. घटना बदलली, संविधान बदललं, परंतु त्यावेळी खोट्या नॅरेटिव्हमध्ये विशेष करून अल्पसंख्याकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या लोकांचा उत्साह वाढला. त्यांना असं वाटलं तर लोकसभेला मला यश मिळालं, विधानसभेला सुद्धा एवढं मोठं यश मिळेल. काही लोक आपल्या जिल्ह्यात भावी मुख्यमंत्री म्हणून पेरत होते, परंतु या राज्यातील जनतेनं, मतदारांनी आणि आपल्या जिल्ह्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांची पूर्णतः धोबी पछाड केली, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगितलं पाहिजे. तर म्हणजे आता जबाबदाऱ्या सुद्धा वाढलेल्या आहेत आणि ह्या जबाबदाऱ्या पार करताना एवढं मोठं जनादेश मिळाला म्हणजे लोकांच्या अपेक्षा निश्चितपणे उंचावलेल्या आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेबांनी एकच घोषणा दिलेली आपल्याला, maharashtra आता थांबणार नाही. काय म्हटले त्यांनी? maharashtra आता मोठ्याने बोला, maharashtra आता म्हणजे तुमच्या जोश पाहिल्यानंतर आपल्याला भविष्यकाळामध्ये अधिक कामामध्ये उत्साह वाढेल याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. परंतु हे सगळं करताना आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मोठं काम आपल्याला करायचं आहे. मागच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये 3 औद्योगिक वसाहती आता आपण स्थापन करतो. हे कधी घडलं नाही आपल्या जिल्ह्यामध्ये? आपण shirdi मध्ये 500 एकरात आपण MIDC उभी करतो, बेलवंडीला 600 एकरामध्ये MIDC उभी करतोय आणि 600 एकर जमीन मी महसूल मंत्री असताना मोफत दिली आपण MIDCला. असलेल्या नगरच्या MIDC लगतच तिथे आता एक नवीन विस्तारित MIDC आपण उभी करतोय, त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण करणार आहोत.
एक जिल्ह्यामध्ये हे औद्योगिक वातावरणासाठी निर्माण करायचं आहे की तरुणांना रोजगार निर्माण झाला पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की या तिन्ही औद्योगिक वसाहती जर उभ्या राहिल्या तर किमान 10,000 तरुणांना आपल्या जिल्ह्यात रोजगार मिळेल अशा प्रकारचं लक्ष आपण ठेवलेलं आहे. दुर्दैवानं आजच्या जिल्ह्याच्या औद्योगिक वसाहतीमध्ये भीतीचं दहशतीचं वातावरण आहे. खंडी बाजार गोळा झालेले आहे. परप्रांतीयांना अधिक प्राधान्य नोकरी मिळत आहे. आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये मी सगळ्या उद्योजकांची मिटिंग बोलावलेली आहे की पहिलं प्राधान्य या उद्योगामध्ये आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना दिलं पाहिजे अशा प्रकारची आपण सक्ती करतो. आणि मग ज्या गुणवत्तेच्या प्रकारच्या पात्रतेप्रमाणे मुलं मिळत नसतील तर मग तुम्ही बाहेर लोक घ्या ना, परंतु परप्रांतीयांना आणायचं, त्यांच्या नावावर खोटा धंदा करायचा, असं जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने एक दूषित वातावरण तयार झालेलं आहे. पण पुढच्या काही काळामध्ये हे सगळ्या खंडण्या बाजारांचं, या टोळ्यावाल्यांचा बंदोबस्त आपण केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आपल्या मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज जिल्ह्याच्या ह्या सगळ्या विकासामध्ये जिल्ह्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. किती वर्ष आपण पाण्यासाठी संघर्ष करू, कारण हा जिल्हा आपल्या जिल्ह्याबाहेरच्या नेत्याकडे अनुदान दिला होता. मी अनेक निवडणुकीत सांगितलं की आपल्या जिल्ह्याचा विकास आपणच करू शकतो, बाहेरचे लोक फक्त त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी फक्त आपल्याकडे येतात. का नाही इतक्या वर्षी कुकडीचा पाण्याचा प्रश्न सुटला, का नाही इतक्या वर्षी निळवंड्याचा प्रश्न सुटला, का नाही इतक्या वर्षी साखळीचा प्रश्न सुटला. आज कर्जाचा त्या बॅकवॉटरला आमच्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यात पाणी शिल्लक राहत नाही, का नाही त्या बाबतीमध्ये केदार जिल्ह्यातल्या लोकांनी पुढाकार घेतला? फक्त जिल्ह्यामध्ये मार झुंजी लावून द्यायचं. म्हणून आता निर्णय आता त्यांनी काय पाप केला आपण सोडून देऊ आता 2 मिनिट. पण आता प्राधान्यानं डॉक्टर सुजयनी जो प्रयत्न केला साखळीच्या योजनेच्या संबंधामध्ये, त्यावेळी अनेक लोकांनी त्याच्यावर भाषणं केली, काही लोकांनी त्याच्यामध्ये टिंगलटवाळ्या केल्या, आपण त्याला बळी पडलो काही लोक. पण आता साखळ्याच्या योजनेची मी आता कालच मंजुरी दिली त्याला, आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये भूमिपूजनाला बीज येणार आहे, तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगू टाकतो. पण ज्याने ज्याने या साखळ्याच्या प्रश्नामध्ये राजकारण केलं आणि टिंगलटवाळ्या केल्या त्याचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल, ही तुम्हाला या निमित्ताने माझी विनंती आहे. मी परवा कार्यक्रमाला आलो तुमच्या भागामध्ये, कोणत्या गावात गेलो होतो? देळगाव शिंदे. त्या मतदारसंघातून जिल्हा परिषदेला महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे, हे तुम्ही मला दिलेला शब्द आहे. देणार का? त्यावेळी सापडले पाहिजे तुम्ही.
आम्ही तुमच्या बरोबर आहेत काय, काळजी नका करू. बाकी गेलेत त्यांना बघा.
32 गावामध्ये देवानंतर हृदयात साहेब तुमचं राधाकृष्ण vikhe साहेब, shivajirao kardile साहेब, विक्रमदादा पाचपुते यांचं नाव कोरलं जाणार आहे.
आणि म्हणून आपली जी कमिटमेंट आहे, आदरणीय खासदार साहेबांनी स्वप्न पाहिलं तर vikhe patil साहेबांनी, डॉक्टर सुजयने अपराध मेहनत घेतली, पाणी उपलब्ध आहे म्हणून अधिकारी सांगत होते, पण पाणी उपलब्ध केलं. कुकडीचं सुद्धा पाणी आपल्या जिल्ह्यात किती लोकांना मिळतं, प्रत्येक वेळी संघर्ष करावा लागतो. कारण मुळात कुकडी कालवा जो 1800 क्युसेक्सला डिझाईन केला होता, आज 1200 क्युसेक्स सुद्धा पाणी येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, पुढच्या 3 महिन्यामध्ये कुकडीची क्षमता जी आहे ती पुन्हा प्रस्थापित करून 1600 क्युसेक्सचा आपण कालवा करतोय. कालव्याची उंची वाढवतो आपण आणि शेवटच्या कर्जतच्या पुढच्या भागापर्यंत पाणी जाईल BDN मार्फत, पाईपद्वारे, पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. चाऱ्या आता ठेवायचे ना आपल्याला, आता पाईपने पाणी देऊ आपण, पाईपच्या माध्यमातून पाणी देऊ, पाणी वाचेल, पाण्याच्या चोऱ्या होणार नाही, पाण्याचा नाश होणार नाही. तर चारही कडाचे लोक पाईप टाकून पाणी घेतात आणि चाऱ्यावरचे टेलचे लोक मात्र पाण्यापासून वंचित राहतात. ते आपण कुकडीचं पाणी आपण त्या कुकडीसाठी आपण काम करतोय. तर नगर जिल्ह्याला पाणी दिलं म्हणजे वरच्या जिल्ह्यात कोणी पाणी घ्यायचं, असा मला मधला काळात संघर्ष होता. पण आपण काय दुसरं पाणी मागतच नाही, आपलं जे जिल्ह्यात हक्काचं पाणी आहे कुकडीमध्ये मंजूर झालेलं आहे तेच आपल्या जिल्ह्याला दिलं पाहिजे, अशा प्रकारची आपण कार्यवाही करतो. निळवंड्याचा कालवा आता पाणी वाहत आहे, तिथे सुद्धा पूर्ण चाऱ्यांचं काम आम्ही हातात घेतलेलं आहे. 2000 कोटी रुपये त्याला खर्च आहे. हे जेवढे आपले तालुका जिल्ह्यातले काही केटीवर आहेत, जुने झालेले आहेत, ते गेट दरवर्षी गेट लावण्याची मोठी पंचायत आहे. काही जिल्ह्यात ते केटीवर सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात त्याचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करतोय, तर अधिक पाणी साठवण्याचं काम त्याच्यामध्ये होणार आहे. कर्जत तालुक्याच्या त्या उंदीच्या बॅकवॉटरला सुद्धा मध्यंतरी बुडीत बंधारे बांधण्याची कल्पना होती, पण ती काय कालबाह्य झालेली कल्पना आहे. पण रामभाऊ, आम्ही कर्जत तालुक्याच्या बॅकवॉटरला ते सुद्धा एक मोठा बॅरेज आम्ही आता बांधतोय की ज्यामुळे तुमचा जो काही पाण्याचा प्रश्न दरवर्षी उभा राहतोय तो सुद्धा त्या ठिकाणी निकाल व्यापक विचार केलेला आपण. ही जी योजना त्यावेळी डॉक्टर सुजय यांनी मांडली, आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe patil मांडत होते, shivajirao kardile मागणी करत होते, माननीय राम शिंदे साहेब मागणी करत होते. तिथं आमच्या मोनिकाताईंनी ताजनापूर संदर्भात प्रश्न मांडलेला आहे. जुनी ताजनापूर योजना आता काय झालं ते त्यांनाच माहिती आहे, परंतु जुन्या ताजनापूर योजनेचं पुन्हा रूपांतर करून ती नव्याने कशी आपल्याला चालवता येईल या दृष्टीने आपण कार्यवाही करतोय. आणि नवीन ताजनापूरचा दुसरा टप्पा त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याला सुद्धा आता तत्वतः मान्यता देऊन त्या कामाला सुद्धा आपण सुरुवात करू.
आणि मग प्रामुख्यानं पश्चिम वाहिन्याचं जे पाणी आहे, पश्चिम वाहिन्याचं पाणी ही आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe patil आणि आदरणीय गणपतराव देशमुख यांनी पाणी परिषदेमध्ये जो प्रश्न मांडला होता की गोदावरी खोऱ्यामध्ये दुष्काळी खोऱ्यात पाणी आलं पाहिजे, 65 TMC पाणी आलं पाहिजे, त्याचं आता सर्वेक्षण सुरू झालं. सुदैवाने मला एक खातं आदरणीय modi साहेबांनी, माननीय अमित भाईंनी आणि आमचे नेते devendra माझ्याकडे जबाबदारी दिली. हे 65 TMC पाणी पुढच्या 5 वर्षामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, ही आमची भूमिका आहे. 40,000 50,000 कोटी रुपये खर्च येईल. आज नाबार्ड पुढे येत आहे, अन्य वित्त संस्था पुढे येत आहे. आमचा त्या दृष्टीने प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वे करून त्या सगळ्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे. हा जो प्रादेशिक वाद जो आहे मराठवाडा नगर नाशिक तो संपला पाहिजे. तर सगळे शेतकरी सगळ्याच मराठवाड्यामधला काय वरच्या भागातला काय तो शेतकरी आपलाच आहे ना, पण हा प्रादेशिक वाद संपला पाहिजे, दुष्काळी खोऱ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. ही सगळी भूमिका मनामध्ये ठेवून आम्ही सगळे या ठिकाणी आता कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून जिल्ह्याचा मी म्हटल्याप्रमाणे औद्योगिक विकास असेल, जलसंपदाच्या राहिलेल्या योजना पूर्ण करायच्या असतील आणि त्याचबरोबर या सगळ्या दुष्काळी भागाला पाणी देताना आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक नवा आशय निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, त्या दृष्टीने आम्ही आता सगळे प्रयत्न करतोय. जिल्ह्याच्या पर्यटन विकासाकरता आता आपण पुढाकार घेतलेला आहे. आज ज्या ज्ञानेश्वरी ज्या नेवाशाला लिहिली गेलेली आहे त्या 30-35 हजार गावांमध्ये maharashtra त पारायण होतं, त्या ज्ञानेश्वरी बंदराची काय अवस्था आहे? तिथे आता आपण 450 कोटी रुपये खर्च करून ज्ञानेश्वर सृष्टी उभा करण्याचा आता आपण निर्णय केलेला आहे. पूर्ण चित्र बदललं आपण. ते ध्यान मंदिर असेल, ज्ञानपीठ असेल, त्या ठिकाणी एक प्रसन्नता त्या ज्ञानेश्वरी जी पैस खांबाला लिहून टिकून ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली आहे त्याचा पूर्णतः आपण बदल करतोय. पण त्यामुळे पर्यटन वाढेल. अहिल्याबाई होळकरांचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, आपल्या अनेक वर्षाची मागणी आहे. त्यासाठी जवळजवळ आम्ही 550 कोटी रुपयाचा आराखडा पण तयार केला की पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं स्मारक आपल्या जिल्ह्याचं भूषण होतं, त्यासाठी आपण आता पुढाकार घेतो. आणि सुधारणा राम शिंदे साहेब सभापती झाले, त्यांची मोठी मदत या कामासाठी निश्चितपणे होणार आहे. एक चांगला स्मारक आपण उभा करू याच्याबद्दल माझ्या मनात संदेह नाही. आणि म्हणून आजच्या या सत्काराच्या निमित्तानं मला एवढीच आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की तुम्ही जे विश्वास आमच्यावर दिलेला आहे, ठीक मंत्री होत राहतात, पालकमंत्री आता सुधारणा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळालं आहे, शिंदे साहेब सभापती झालेत, ही काही पदं शोभेची पदं नाही आहे, याच्यावर जबाबदारी आलेली आहे आणि त्या निश्चितपणे जबाबदारी आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. शिवाजीराव, आम्हाला एकच विनंती जिल्हा बँकेच्या माध्यमातून करायची आहे की जिल्हा बँकेचं पीक कर्ज 30,000 रुपये जे आहे ते आता वाढून 40,000 केलं पाहिजे अशी माझ्या निमित्तानं आपल्याला विनंती आहे.
आणि पशुपालनासाठी आपण जे देणारं कर्ज आहे ते 1 लाख रुपये देतो मला वाटतं आपण ते, तर ते 2 लाखापर्यंत करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. तर दुधाचं क्षेत्र आता दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आपल्या नेतृत्वाखाली शिवाजीरावांची बँक, मला वाटतं चेअरमन ऑफ the year त्यांना जो अवॉर्ड मिळाला आहे. आपल्या जिल्हा बँकेच्या इतिहासामध्ये इतका लोकाभिमुख चेअरमन मी कधी पाहिला नाही. शिवाजीराव, तुमचं मनापासून अभिनंदन. ठीक आहे, आपल्याला सगळ्यांना घेऊन जावं लागतं. शिवाजीरावला माहिती आहे कोणाला खांद्यावर घ्यायचं, कोणाला डोक्यावर घ्यायचं, ते बरोबर चाललंय त्यांचं. म्हणून मी फार सावध राहतो, कधी आपला कार्यक्रम होऊ नये म्हणून मी शिवाजीराव. पण ते दिल खोलाच माणूस आहे. शिवाजीरावांचं नेतृत्व जिल्हा बँकेला मिळालं, जिल्ह्याला चांगलं मिळालं. फक्त भविष्यकाळात आमच्या कारखान्याकडे लक्ष राहू एवढी विनंती आहे. पुन्हा एकदा सर्व नवनिर्वाचित आमदार महोदयांचं, माननीय सभापती राम शिंदे साहेबांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्या सर्व जनता जनार्दनाला धन्यवाद देतो. हे जे यश मिळालेलं आहे, यशाचे खरं शिल्पकार तुम्ही बसणारी मंडळी आहात. तुम्हाला सुद्धा नमस्कार करतो आणि थांबतो. जय हिंद.